आदरणीय रावसाहेब पाटील शिवसेनेचे तालुका प्रमुख तथा जळगावचे सरपंच आपल्या गावात आदरणीय त्यांच्या खास शैलीमध्ये सुंदर असं मार्गदर्शन केलं ते शिवसेनेचे प्रवक्ते आदरणीय देशे उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेश पाटील शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख आदरणीय भाऊ मंत्री राणा योगेश दादा मुक्ताबाई आमचे ज्ञानेश्वर भाऊ सोडा शहर प्रमुख झोला एकमेव सेनेचे जिल्हाध्यक्ष आमचे धर्मा भाऊ भावेशकर दुसरे धर्माबाऊल कृषी उत्पन्न समितीचे सरकार सेनेचे जिल्हाध्यक्ष आपले बापू भाऊ नगराध्यक्ष संजय गोहिल राया साहेब सगळा सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि जिल्हा परिषद गटातून आणि परिसरातून आले सर्व पदाधिकारी शिवसेनेत बातमार आणि विचारलो मी पहिल्यांदा आपल्या जारगाव

झालं का पूर्ण झालं पूर्ण नदीपर्यंत ओपन बांधकाम करणे व्यायाम शाळेच साहित्य येऊन गेलं पाणी पुरवठ्याची योजना दोन कोटी पंच्याहत्तर लाख तीन हजार आठशे चार रुपये काम पूर्ण अडुसवट लागत चार कोटी अडुसष्ट लाख आहे सॉरी चार दस मागासवर्गीय वस्तीमध्ये रस्ता कॉन्क्रीट करून केले दहा लाख काम पूर्ण जळगाव येथे

या पाचोर आणि भडगाव तालुक्यात कोणत्या गावात E aqui é